नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोकणी झीलगो या माझ्या कोकणी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी अनिल दत्ताराम गावडे, राहणार भांडूप. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवतो याचं कारण असं आहे मित्रांनो की अठरा फेब्रुवारीला लोणावळा या ठिकाणी एक स्वामी कुटुंब म्हणण्यापेक्षा स्वामींच्या सेवेमध्ये जे कुटुंब सुरुवातीपासून होते त्यांचे अनुयायी जे कोण आता त्यांचे वारस आहेत त्यांना सगळ्यांना एकत्रित घेऊन एक सत्कार सोहळा झाला. त्या सत्कार सोहळ्यामध्ये जाण्याचा योग मला आला आणि तो योग येण्याचं कारण म्हणजे की लोणावळ्याला जनकल्याण कल कल्याण स्वामी केंद्र म्हणजे स्वामींचा मठ आहे, त्याचं जनकल्याण हे अन्नदान क्षेत्र नाव आहे त्या मठाचं. तर त्या मठात मागील पाच सहा वर्ष आम्ही आमच्या भांडूपच्या <clears throat> Shri Rameshwar प्रसादिक भजन मंडळ याच्या माध्यमातून सेवेसाठी जातो. तर त्या सेवेसाठी जात असताना तिथले जे दोन मठाचे प्रमुख आहेत, जे व्यक्ती आज त्या ठिकाणी आपल्या घरापेक्षा जास्त लक्ष जातात देतात, त्यांची नावं जर घ्यायची झाली तर एक कोरगावकर साहेब आणि एक टिकम साहेब. या दोघांच्या माध्यमातून आम्ही लोणावळ्याच्या मठातून म्हणजे त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी पोहोचलो. तर त्या कार्यक्रमात मी काही व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला, कारण हे या कार्यक्रमामध्ये अशा कार्यक्रमामध्ये सहसा सगळ्यांचाच योग येत नाही. आता मला माहिती नाही की माझं काय योग होता आणि त्या ठिकाणी मी पोचलो. तर मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ खूप मोठे आहेत, प्रत्येक अनुयायाचं सेपरेट माहिती आणि त्याचं विश्लेषण असतं, त्याचा सत्कार अशा व्यक्ती समोर आल्या त्यांचा एक एक शॉट घेण्याचा प्रयत्न केला आहे. पण सगळं मी एकत्र टाकू शकत नाही. पहिलीच व्हिडिओ कमीत कमी एक तास बारा मिनिटाची आहे, तर मी ती व्हिडिओ तीन पार्टमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही दर दोन दिवसानंतर तुम्हाला एक व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करीन. सगळ्यांनी न विसरता जे स्वामी भक्त आहेत किंवा स्वामींच्या बद्दल ज्यांना जाणायचं आहे अशा प्रत्येक व्यक्तीने हा व्हिडिओ न चुकता बघा. आपल्या जवळच्या व्यक्तींना लिंक पाठवा, लाईक सबस्क्राईब करा. कोकणी झीलगो या चॅनलला तुमचा सपोर्ट असू द्या, आशीर्वाद असू द्या. मी माझ्या कोकणातले काही गोष्टी एक संघटित समाजसेवा अशा गोष्टी या सगळ्या टाकण्याचा प्रयत्न करत असतो सतत. आमची कोकण युवा सेवा संस्था म्हणून एक संस्था पण आहे जी कोकणवासियांसाठी सध्या काम करते. त्या संस्थेचा मी एक सचिव या पदावरती काम करतो. तर त्याची काही व्हिडिओ असतात. तर ह्या सगळ्या व्हिडिओ मी अधूनमधून टाकत असतो. तर तुम्ही सगळ्यांनी मिळून या चॅनलला सपोर्ट करणं गरजेचं आहे. मराठी माणसासाठी उभं राहणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला उद्यापासून व्हिडिओ टाकतोय, प्रत्येकाने तो व्हिडिओ बघा, अजिबात न चुकवता, कुठे स्किप न करता. स्वामींची सेवा म्हणजे काय, स्वामींच्या सेवेमधला प्रकार काय, कशा पद्धतीत सेवा करावी, काहींचं मत काय असतं आणि ॲक्च्युअल मत काय आहे, हे सगळं त्यांच्या सानिध्यात असलेल्या व्यक्तींनी आपल्याला दिलेली माहिती आहे किंवा दिलेल्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पुढच्या काही दिवसात ऐकायला मिळतील. सतत तुमच्यासमोर ह्या एक एक गोष्टी आल्यानंतर तुम्हाला स्वामी सेवा म्हणजे काय हे नक्कीच कळेल असं मला वाटतं. कारण त्या दिवशीच्या त्या कार्यक्रमामध्ये सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेसहा या कार्यक्रमामध्ये पूर्ण दिवसभरामध्ये माझ्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मला त्या ठिकाणी मिळाली आणि नक्की सेवा का असते हे मला तर बरंचसं कळलेलं आहे. आता आत्मसात घेऊन करणं पण तेवढंच गरजेचं आहे, ते कधी करू ती गोष्ट वेगळी, पण मी सुरुवात करतोय उद्यापासून. सगळ्यांनी आवर्जून बघा. हा एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी अशासाठी टाकतोय की तुम्हाला कळावं की मी काय करतोय. प्रत्येक टायमिंगला व्हिडिओ बनवून टाकणं म्हणजे परत व्हिडिओ वाढतोय, म्हणूनसाठी केलेला हा प्रयत्न आहे. एक स्वामी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यांनी आवर्जून बघा. नमस्कार.